पंढरपूर इथं प्रस्तावित असलेल्या कॅरिडॉरला मंदिर परिसरातील बाधितांचा विरोध कायम असून कॅरिडॉर रद्द व्हावा हीच एकमेव मागणी असल्याचे कॅरिडॉर विरोधी कृती समितीनं घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं आहे. मंदिर परिसरात नुकतेच प्रशासनाच्या वतीनं सर्वेक्षण करण्यात आलंय. त्यात कॅरिडॉर बाधितांकडून माहिती भरून घेण्यात आली. त्यावेळी बहुतांश लोकांनी कॅरिडॉरला विरोध केल्याचं नमूद केलं असलं तरी प्रशासनाने मात्र 80% लोक यात सकारात्मक असल्याचं सांगितले होते. याबाबत खुलासा करण्यासाठी पंढरपूर तीर्थक्षेत्र बचाव समिती आणि कॅरिडॉर विरोधी कृती समिती यांनी पत्रकार परिषद घेतली. यामध्ये बाधितांचा कॅरिडॉरला विरोधच असल्याचं पुन्हा नमूद करण्यात आलं आहे. तसेच सर्वेक्षणाच्या वेळी लोकांनी माहिती भरून दिली असली तरी सकारात्मक प्रतिसाद दिलेला नाहीये. असं असेल तर प्रशासनानं मतदान घ्यावे किंवा कृती समिती अभिरूप मतदान करेल असा निर्धार केला. सरकारला आराखडा देणारे जिल्हाधिकारी व इतर अधिकारी हे नगररचना तज्ज्ञ नाहीत. तसेच नगरविकास खात्यात मान्यतेत कॅरिडॉर बसत नाही, त्यामुळे तो असंविधानिक आहे आणि सरकारनं बाधितांचा विचार न करता कॅरिडॉर केला तर तो तुघलकी वेडेपणा ठरेल असं मत या पत्रकार परिषदेत बाधितांकडून व्यक्त करण्यात आलं.
पंढरपूर तीर्थक्षेत्र बचाव समिती आमचा पंढरपूर कॉरिडॉरला पूर्णपणे विरोध आहे. कॉरिडॉरची प्रक्रिया मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी सुरू केली. त्याला आमच्या लोकांनी मीटिंगला हजर राहून ठाम विरोध दर्शवलेला आहे. तरीसुद्धा कलेक्टर साहेबांनी माहिती मागवली. लोकांनी माहिती भरून दिली, पण त्या माहिती भरून दिलेल्या फॉर्मवर आमचा कॉरिडॉरला विरोध आहे असं स्पष्टपणे आणि ठामपणाने नमूद केलेलं आहे. असं असताना सुद्धा प्रशासन असं उठवतं आहे की ज्यांनी माहिती दिली ते कॉरिडॉरच्या बाजूने आहे. हे 100% खोटं आहे. सत्यमेव जयते ही ब्रीदवाक्य असलेल्या प्रशासनाने असे खोटेपणा करू नये. ज्या लोकांनी माहिती दिली ते 510 लोकसुद्धा बहुतांशी कॉरिडॉर विरोधक आहेत. जे राहिलेले 132 लोक आहेत ज्यांनी माहिती दिली नाही त्यांचाही कॉरिडॉरला ठाम विरोध आहे. आणि जे या 132मधले उद्या काय माहिती द्यायला जातील ते सुद्धा त्यावर असंच लिहिणार आहे की कॉरिडॉर प्रकल्पाला आमचा ठाम विरोध आहे. असं असूनसुद्धा सरकारने दडपशाहीने लोक कॉरिडॉरच्या बाजूने आहेत असं बळेनं ठरवलेलं आहे. यासाठी आमची भूमिका मांडण्यासाठी आम्ही सभा घेणार होतो. कायदेशीर मार्गाने आम्ही अर्ज विनंती सभेची केली, परंतु सभेला परवानगी नाकारलेली आहे. अशा प्रकारे दडपशाही चालू आहे. म्हणून आम्ही प्रशासनाला लेखी स्वरूपात विनंती केलेली आहे की तुम्ही हे जे संभाव्य बाधित आहेत या संभाव्य बाधितांचं मतदान घ्यावं आणि त्यांना कॉरिडॉरच्या बाजूने आहे की कॉरिडॉरच्या विरोधी आहे असं मतदान घ्यावं, म्हणजे तुम्हाला काय खरं ते खरं खोटं कळेल. परंतु सरकार यामध्ये कट प्रॅक्टिस करत आहे.
सरकारने फक्त मालमत्ताधारकांचंच बाधित धरलेलं आहे. मालमत्ताधारकांच्यापेक्षाही जास्त भाडेकरू जास्त बाधित आहेत. एकटे शिंदे आणि होळकर सरकार वाड्याचे 40-40 भाडेकरू आहेत. भाडेकरूंची संख्या मोठी आहे. म्हणून जर सरकारने मतदान नाही घेतलं तर या 4-5 दिवसामध्ये आम्ही कृती समितीच्या वतीने सर्व, मग ते मालक असू, भाडेकरू असू, जो जो मनुष्य या कॉरिडॉरचा संभाव्य बाधित आहे त्या त्या माणसाचं मत घेऊन त्यानुसार मतदान घेऊन कॉरिडॉरला पाठिंबा आहे का विरोध आहे हे आम्ही प्रगट करणार आहे. या सगळ्या गोष्टींना आपण साथ द्यावी अशी आमची विनंती आहे. आणि दुसरं म्हणजे आमचं म्हणणं कॉरिडॉरला विरोधाचं जे म्हणणं आहे की इतक्या मोठ्या कॉरिडॉरची गरज नाही, ही महाराष्ट्र शासनाच्या जे काम नगररचना करण्याचं काम ज्या खात्याकडे आहे त्या नगरविकास खात्याची DP योजना आलेली आहे आणि त्या DP योजनेमध्ये हा रस्ता फक्त 18 मीटरचा दाखवलेला आहे. म्हणजे सरकारच्या तज्ज्ञ लोकांना, टाउन प्लॅनिंगच्या इंजिनियर लोकांना हा रस्ता 18 मीटरचा योग्य वाटतो, त्या ठिकाणी तुम्ही 100 मीटर करायला लागलेला आहे. या अशा मोहम्मद तुघलकी कारभाराचा आम्ही पूर्णपणे निषेध करतो. कॉरिडॉरला आमचा विरोध आहे आणि कॉरिडॉरचा प्लॅन आम्ही हाणून पाडणार आहोत. धन्यवाद.
दोन्ही सुद्धा
आमदार आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तिघांनी सुद्धा आमच्या संभाव्य बाधितांकडे पाठ फिरवलेली आहे. आम्हाला सरकारचं मत आम्हाला सांगण्यामध्ये ते पुढं आहेत. आम्ही त्यांना बोलवलेलं आहे, परंतु ते दखल घ्यायला तयार नाहीत. कुठल्या तर अज्ञात शक्तीच्या दडपणाखाली ते आहेत.
फक्त आणि फक्त नरेंद्र मोदींचा अट्टाहास पुरवण्यासाठी ह्या कॅरिडॉर होते असं तुम्हाला वाटतं?
मला नरेंद्र मोदींचं वाटत नाही, फडणवीस साहेबांचं वाटते. कारण नरेंद्र मोदींचं इतक्या खालवर लक्ष असेल असं, पण हा फडणवीस साहेबांचं ड्रीम प्रोजेक्ट असं तुम्ही लिहिता, त्यातनं आम्ही वाचतोय, त्यामुळं ते तसं काय असेल का काय असं वाटतंय.
मग यानंतर काय उग्र स्वरूपाचं आंदोलन वगैरे होणार आहे का?
होणार आहे. पहिल्यांदा आम्ही मतदान घेऊ, आधी आम्ही सर्व लढा संवैधानिक पद्धतीने करणार आहेत. पहिले सभेपासून सुरुवात आहे, हे अभिरूप मतदान घेणार आहे, त्यानंतर मोर्चे होतील, त्यानंतर निदर्शनं होतील, सगळ्या कायदेशीर मार्गाने अगदी अगदी त्यातूनही राहिलं तर आमरण उपोषणापर्यंत आमची धडक जाणार आहे.
मला या माध्यमातून राज्य सरकारला एवढं सांगायचं आहे की आमचा विकासाला विरोध नाही आहे, पण कॉरिडॉरला विरोध आहे. त्याचं कारण असं की मंदिर परिसरामध्ये जी जुनी घरं आहेत, जे जुने वाडे आहेत, त्याला काहीतरी आध्यात्मिक वारसा आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातनं जो येणारा वारकरी वर्ग आहे तो मध्यमवर्गीय कुटुंब किंवा गरीब कुटुंबातला आहे, तो 20 रुपये, 30 रुपये, फार तर फार आजच्या काळात 50 रुपये देऊन या घरांमधनं वास्तव्य करतो. म्हणजे ज्या घरामध्ये तो राहतो त्यांचं ते यजमान कृत्याचं काम आहे आणि 50 रुपयामध्ये तो 8 दिवस राहतो.
10 माणसं असतील, 15 माणसं असतील, माणशी 50 रुपये घेऊन या ठिकाणी जागा देणाऱ्या स्वच्छ खोल्या, भरपूर पाणी आणि मंदिर परिसराचा सहवास, म्हणजे घरातून पांडुरंगाचं शिखर दिसणारं अशी अनेक घरं आहेत. आणि कॉरिडॉर जर झाला तर ही प्रथा परंपरा उद्ध्वस्त होणार आहे. आज वारकरी किती जरी श्रीमंत झाला तरी या घरांशी त्याचं असणारं नातं हे वेगळं आहे, कारण त्याच्या आजा पंजापासनं या घरामध्ये लोकं राहतात. त्यावेळेस त्यांनी 5 रुपये 2 रुपये दिले असतील, आजच्या काळामध्ये तो 50 रुपये देतो, पण त्या घरामध्ये पांडुरंगाचं मंदिर आहे, कुठल्या तरी महाराजांची समाधी आहे, अशी प्रत्येक ठिकाणी श्रद्धेची आणि आध्यात्मिक अटॅचमेंट असल्याकारणानं ह्या घरावर जर हातोडा पडला तर ही परंपरा पूर्णतः नष्ट होणार आहे.
एकंदरीत वारीचा जो गाभा आहे, विठ्ठलाच्या सहवासात राहायचं, नामसंकीर्तनामध्ये रमायचं आणि सकाळी उठल्याबरोबर कळसाचं दर्शन घ्यायचं, ही वारीचा गाभाच ह्याच्यातून नष्ट होण्याची शक्यता निर्माण झाली.
100% नष्ट होणार आहे. त्याचं कारण असं की तुम्ही वाराणसी आणि उज्जैनची बरोबरी पंढरपूरला करू नका, कारण या ठिकाणी 4 वाऱ्या येतात आणि या 4 वाऱ्यामध्ये वारकरी मंदिर प्रदक्षिणा, नगर प्रदक्षिणा, नदीची आंघोळ, पुंडलिकाचं दर्शन, पांडुरंगाच्या पायाचं दर्शन झालं तर, नाहीतर कळसाचं दर्शन घेऊन वारकरी परत जातो. कॉरिडॉरच्या माध्यमातून साध्य यातनं काहीही होणार नाही. तुम्ही मोठे मोठे कंपाऊंड वॉल करणार, ह्याच्यातनं काही साध्य होणार नाही. आणि या परिसरामध्ये 23 तीर्थ आहेत जी कुणाला माहीत नाही, 23 नद्या आहेत मंदिराच्या खाली आसपास, आणि त्याच्यावरती भाविकांची अतिशय श्रद्धा आहे. वारकऱ्यांना ही 23 तीर्थ माहीत आहेत, कारण प्रत्येक अभंगात आणि आरतीमध्ये या 23 तीर्थांचा उल्लेख आहे आणि हे सर्व आध्यात्मिक शक्ती ही ऊर्जा नष्ट होणार आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.